श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांचे वतीने या भाविकांना स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जाता येत नाही त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ पालखी सोहळा व पादुका परिक्रमा कार्यक्रम आयोजित केला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी मंगळवार दिनांक तीन बारा वीस चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता अशा ह्या मंगलमय सोहळ्याचे आगमन साईगडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. या सोहळ्याची व्यवस्था श्री हनुमंतरावजी सकट यांनी स्वीकारलेली आहे. सोहळ्यातील काही प्रसंग आपण आज पाहणार आहोत. ज्यांना घडेना अक्कलकोट त्यांनी यावे साईगड्यात बिनखोट. जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पालखी सोहळा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
मजला ठाव द्यावा पाय.
मजला ठाव द्यावा पायी.
मजला ठाव द्यावा पाय.
मजला ठाव द्यावा पायी.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव.
स्वामी ओवाळू तुझा देहभाव अहंकार देहभाव अहंकार स्वामीला मी कुरूप साध सागरी केली स्वामी सागरी केली निर्जानते तनु निर्जानते तनु पायी ओवाळीते कापुराची वात ओवाळू तुझा स्वामी ओवाळू तुझा देहभाव अहंकार देहभाव अहंकार स्वामीला आनंदाने स्वामी कापुरारती केली स्वामीना कापुरारती केली पंचतत्व भाव पंचतत्व भाव तनु पायी अर्पिले कापुराची वात ओवाळू तुझा स्वामी ओवाळू तुझा देहभाव अहंकार देहभाव अहंकार स्वामीला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.